डॅमिट हा शब्द कानांवर पडला की एकच चेहरा डोळ्यांसमोर येतो, ते म्हणजे mahesh kothare. ऐंशी नव्वदीचा काळ गाजवणारे एक तगडे अभिनेते म्हणजे mahesh kothare. इंडियन film इंडस्ट्रीच्या प्रत्येक भाषेतला movie एका ठराविक गोष्टीमुळे ओळखला जातो. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय, तर hollywood म्हटलं की हाय एंड टेक्नॉलॉजी, bollywood म्हटलं की सुपरस्टार्स आणि आपली मराठी चित्रपटसृष्टी म्हटलं की कॉन्टेंट ड्रिव्हन चित्रपट. मुळातच चित्रपटांचा पाया दादासाहेब फाळके या मराठमोळ्या माणसाने रोवला. परदेशातून चित्रपटांचं तंत्रज्ञान शिकून आलेल्या फाळकेंनी लोकांना हे मनोरंजनाचं माध्यम दिलं. अगदी त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून mahesh kothare यांनी hollywoodचे जॉनर मराठीत पहिल्यांदाच आणले. पण आज त्यांच्याबद्दल फारसं बोललं जात नाही. या अवलिया चित्रपट प्रेमीनं मराठी चित्रपटसृष्टीला टेक्नॉलॉजीने कसं परिपूर्ण केलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. mahesh kothare यांना घरातूनच अभिनयाचं बाळकडू मिळालं होतं. वडील अंबर कोठारे एक सुप्रसिद्ध अभिनेते असल्यामुळे अगदी बालपणापासूनच महेश यांनी चित्रपटांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. छोटा जवान या हिंदी चित्रपटातून त्यांनी बाल कलाकार म्हणून हिंदीत पाऊल टाकलं. पुढे राजा और रंक, मेरे लाल अशा चित्रपटांमध्ये त्यांनी कामं केली. पण पुढे अभिनयापेक्षा दिग्दर्शनाकडे त्यांचं मन वळू लागलं आणि मग एकोणीसशे त्र्याऐंशी साली मासूम या हिंदी चित्रपटाचं दिग्दर्शन करत mahesh kothare यांनी दिग्दर्शनाचा नवा प्रवास सुरू केला. खरं तर केवळ ग्रेट कथा आणि बेस्ट कलाकार यांच्या जोडीला चित्रपटात टेक्नॉलॉजी हवी हा महत्त्वाचा विचार करत mahesh kothare यांनी मराठी चित्रपटांमध्ये CinemaScope, Dolby digital sound, V F X यांचा वापर करायला सुरुवात केली. सांगायचंच झालं तर science fiction, three D, fantasy, special effects अशा सर्व गोष्टी मराठीत पहिल्यांदा mahesh kothare यांनीच आणल्या होत्या. एकोणीसशे नव्वद साली mahesh kothare यांचा धडाकेबाज चित्रपट आला होता, ज्यात त्यांनी सिनेमास्कोप वापरला होता. या चित्रपटातलं गंगाराम हे कॅरेक्टर सगळ्यांनाच माहिती आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी साकारलेला गंगाराम बाटलीत दाखवला होता. आता एकोणीसशे नव्वद मध्ये हे कसं साध्य करणार, यासाठी mahesh kothare यांनी थेट यू एस गाठलं आणि जी एफ एक्स मध्ये मास्टरी मिळवण्यासाठी त्यांनी एक वर्ष तिथेच घालवलं. त्यावेळी अमेरिकेच्या चित्रपटांमध्ये ब्ल्यू स्क्रीन हा ग्राफिक्सचा प्रकार वापरला जात होता. त्यांनी धडाकेबाजमधील गंगाराम तयार करण्यासाठी जीवाचा आटापिटा करत परदेशातून काही इक्विपमेंट्स मागवण्याचा निर्णय घेतला होता. कोडॅक कंपनीकडे त्यांनी काही इम्पॉर्टंट निगेटिव्ज आणि इतर साहित्यांची मागणी केली होती, पण त्यांनी मदत न केल्यामुळे महेश यांनी थेट अजुबा या चित्रपटाचे cinematographer यांच्याशी संपर्क साधला आणि मराठी चित्रपटासाठी परदेशातून तंत्रज्ञानाचा साठा ते घेऊन आले. इतकंच नाही तर आपल्या काही चित्रपटांमध्ये साऊंड क्वालिटी अधिक उत्कृष्ट करण्यासाठी त्यांनी डॉल्बी साऊंडचाही वापर केला होता. टू डी साऊंड असणारं हे तंत्रज्ञान वापरून त्यांनी थिएटरमध्ये चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांसाठी आवाज हा अधिक क्लिअर ऐकू येण्यासाठी ही तरतूद केली होती.
mahesh kothare यांनी अनेक आयकॉनिक चित्रपट दिले. इतकंच नाही तर त्यांच्या प्रत्येक चित्रपटातील खलनायकही आयकॉनिक ठरले. zapatlela हा त्यांचा आणखी एक क्लासिक चित्रपट, ज्यात चक्क बोलका बाहुला होता. रामदास पाध्ये यांच्या बोलक्या बाहुल्याला त्यांनी एक टेक्नॉलॉजीचा एक वेगळाच टच देत जिवंत केलं होतं. परदेशातून त्यांनी ग्राफिक्स, मोशन अशा तंत्रज्ञानाचं शिक्षण घेत मराठी चित्रपटांमध्ये वापरण्याचा प्रयत्न केला होता. आता आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकारे चित्रपटांचं प्रमोशन केलं जातं, पण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये zapatlela या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी mahesh kothare यांनी एक वेगळीच चक्कल लढवली होती. थिएटर बाहेर zapatlela चित्रपटाचं पोस्टर लागलं होतं आणि त्यात तात्या विंचू थोडं बाहेर आल्याचं दिसत होतं. टेक सॅव्ही असणाऱ्या महेशांनी तात्या विंचूच्या फोटो मागे एक मोटर लावली होती आणि ती सुरू केली की तो पोस्टरच्या बाहेर यायचा आणि त्याच्या डोळ्यातील लाईट पेटायचा. तर अशा या हटके प्रयोगाने mahesh kothare यांनी प्रेक्षकांना भंडावून सोडलं होतं. लवकरच आता zapatlela मधील तात्या विंचू हा आधुनिकतेच्या जगात एक वेगळंच रूप घेणार आहे. zapatlela तीन चित्रपटात तात्या विंचू हा चक्क ए आयच्या वापराने बोलणार असून अगदी जिवंत वाटणार आहे. टेक्नो फ्रीक असणारे mahesh kothare आणि zapatlela तीन मध्ये ॲनिमेट्रॉनिक्स आणि अत्याधुनिक सी जी आयचा वापर करणार आहेत. त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीत ज्या माणसाने टेक्नॉलॉजी आणली तोच कलावंत मराठी चित्रपटांना आणखी एक उभारी देणार हे निश्चितच. एकोणीसशे चौसष्ट सालात सुरू झालेला mahesh kothare यांचा चित्रपटसृष्टीचा प्रवास अजूनही सुरूच आहे. सफर, संत ज्ञानेश्वर, थोरली जाऊ, गुपचूप गुपचूप, thartharat, पछाडलेला अशा अनेक चित्रपटांमध्ये काम करत त्यांनी दिग्दर्शनही केलं. मराठी चित्रपटसृष्टीला तंत्रज्ञानाचं देणं देऊ करणाऱ्या या चित्रपट प्रेमीला खरंच सॅल्यूट. तुम्हाला mahesh kothare यांचे कोणते चित्रपट आणि त्यातील कोणते खलनायक विशेष आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.